नमस्कार मित्रांनो, तर प्रियंकाचा माझ्या मागे एक हट्ट होता की बाबा यूट्यूब फॅमिलीला तुमच्या मला काहीतरी सांगायचं आहे, स्पेशल काहीतरी सांगायचं आहे. मग आनंदाची बातमी का दुःखाची बातमी का तिचं काय मनातल्या शंका मला तुमच्याच चॅनलवरती सांगायचं म्हणले. म्हटलं जमतंय, ठीक आहे, सांग म्हणलं. तर मग ऐका ती काय म्हणते ती. ए
काय?
सांग की.
सांगा की पण.
सांग की तू तुझ्या जी मनातल्या शंका आहेत, जी तुला काय झालं काय नाही, ती लोक म्हणतात की बाबा सध्या सीझनच चालू आहे, समजा युट्यूबरांचा की दिवसच गेले, ज्याला जायचं त्याला गेलं असत्यान, ज्या ज्या उलट्या होत्या त्या उलट्या होत्यात, कोरड्या हो नाही तर सुक्या हो.
मला बोलू वाटलं.
आम्हाला काय तसं काय झालेलं नाही. प्रियंकाचं काय म्हणणं ते ऐका. माया माया हुटकान लावलं म्हणले इतक्या लेट व्हिडिओ टाकायचं म्हणजे टाकायचं पण सांगाच म्हणले, तिला काय दमच निघला नाही. बोल.
सांगा, मला बोलू वाटलं.
काय होतंय तुला
होतं. डोळ्याला अंधार आला होता.
की बाबा दिवस म्हणजे कोरड उलट झाल्यावर दिवस जातात असं काय आहे का? बाबा तुम्हाला सांगतो मित्रांनो, खरंच रात्री प्रियंका ने माझा हातपाय पाक गळाटा केला हो. तसलं हून हा थंड वाजती आणि तीन करायचे आणि काय तुम्हाला सांगू,
काय मी काय मुद्दाम करत होते, मला काय झालं मलाच कळलं नाही, लय दम काढला पण दमच निघत नव्हता.
ती पडून पडत ती कशी झोपली. मग ह्या गोष्टीमुळं मी काल दवाखान्यात गेल्यानंतर हो खो खो
नाही, ते खाली उतरते तसे.
हॉस्पिटल वरती होतं दुसऱ्या मजल्यावर, तिथनं वा वा करायला लागली ती सिस्टम. म्हणलं काय होतं, उलटे होतात का? मला पण सुधारणा, शेजारी लोकही बघायला लागले हिला.
उलट्या नव्हत्या नुसत्या त्या कोरड्या उलट्या आल्या ना व्हायचं, उलटीच होत नसायची, पीत झाल्याने होतं नुसतं.
पोटात फिरत होतं तिच्या. मग पडदिसनं खाली पळाले, मग तिला खाली बसवलं. मग ती मेडिकलवाली पण आपली हिडव बघते, ती पण बघायला म्हणली काय झालं? म्हणलं काय नाही, तिचं उचमळल्यानं होतंय म्हणलं. मग शेजारी एक ताई होतं, ती पण म्हणलं काय झालं? म्हणलं ती उलट्या करते. तिथं बसलो, डॉक्टरांना कॉल केला, मग दुसऱ्या दवाखान्यात घेऊन गेलो, तिथं पण उलट्या करत होते. आणि तुम्हाला सांगू, औषध घेऊन मी आलो दवाखान्यात, डॉक्टरांना बोलून बाहेर येतो, ही गायब की. मला वाटलं गाडीत पैसे जाऊन थांबले, खाली जाऊन उलट्या करत होते. मग नको का सांगायला जे आहे ते?
उलट्या होतच नव्हतं, असं पोटाला पिळं पडलं होत होतं, कोरड्या उलट्या.
मग जे होईल ते सांगा नको का? मग त्याचा अर्थ असा की बाबा लगेच दिवस गेले, प्रेग्नेंट आहे.
काही पण म्हणतात माणसं लगेच.
हा, मग
आता ज्याने ऑपरेशन केलंय त्याला पण तसंच म्हणायचं का? त्या पण बायांना असं पित्त झाल्यावर पण असं कसं उलट्या आल्या नाही होत.
हा पित्त झालं ना तरी पण ते पित्त बाहेर पडण्यासाठी पण ते फिरलं, मळमळतं, उचमळतं, अशा गोष्टी असतात त्या.
हां, पोटात काय नसल्यावर उपाशी राहिल्यावर तसं पण होतच ना.
म्हणून प्रियंका म्हणली मला बसू द्या, मला सांगू द्या की बाबा लोकांच्या लय कमेंट आले की बाबा
परत म्हणतात जावाच्या पाठीमागं नंबर लावला का म्हणलं काय.
हा तिकडं पूजेच्या उलट्या व्हायला लागला, लगेच तुमच्या पण व्हायला लागला. काय तिचं मला काय माहीत नाही, त्यांचं काय दिवस गेले आहेत का काय, प्रेग्नेंट आहे का नाही, असेल नसेल काय त्यांचं आहे.
मी तर व्हिडिओ पण नाही बघितलं कालच्यापासून, मोबाईलच बघितलं नाही.
<coughs> कारण की त्यांचं जर तसं असतं तर आम्ही मुदाम पण व्हिडिओ असा टाकणार नाही, कारण आम्ही बघितलंच नाही की त्यांचं काय चालू आहे. म्हणून आमचा आम्ही व्हिडिओ टाकला की बाबा असं असं झालं, एका ईद प्रियंकाला थंड वाजून आली, गेलो, कोरड्या उलट्या लय झाल्या. घरी पण बाथरूममध्ये पण गेलते, इथं मी आणि म्हणलं चल दवाखाना, बाथरूममध्ये जाऊन बसले होते, तिथं पण करत होते. मग सांगितलं तुम्हाला. आणि जरी दिवस गेले तर मी तुम्हाला सांगणारच आहे की तुमच्यापासून कुठली गोष्ट दडवली. आता घरातली काय इटू झड इज्जत नाही इज्जत बाहेर काढतो, तुम्हाला भेट नाही एवढं. ही काय लय मोठी बाबा आहे होता, उलट मध्येच म्हणलं तुम्हाला घेऊ काय चौथा चान्स, त्याचं काय आहे तेव्हा, एवढं काय नसतंय त्याचं. सोमादादाला म्हणजे तुम्हाला सांगतो एकदम सरळ म्हणजे नॅचरल गोष्टी असतात, हे काय एवढं महत्त्वाचं नसतं, म्हणजे एवढं काय इम्पॉर्टंट की बाबा दिवस गेलं म्हणजे लाजायचं आणि सुद्धा त्याचं काय आहे ते नॅचरली तुम्हाला सांगतो अशा गोष्टी होत राहतात. बोलतो मी स्पष्ट, जे पोटात होटात तोंडात आणि जे तुमच्यापर्यंत कानापर्यंत, मग कुठलीही गोष्ट असेल त्यात काय एवढं लाजायचं हे तवा. तर अशा गोष्टी असतात मी सांगतोच की मग दिवस गेला तर दिवस गेलंच म्हणेन की, किंवा ठेवायचं असलं तरी काय तुम्हाला सांगतो, पण ही नाही ना अंगाला लागून घेत नाही ना ती.
मग व्हिडिओ कशाने टाकायचा?
मग ती तीनच फक्त पाहिजेत, आता ऑपरेशन करायचंय. मग ती मग ऑपरेशन करेंगा बाबा, आता नाही ठेवायचं. मी म्हणलं तुला काय त्रास आहे?
माझा इथं जीव जायला लागला होता
माझं मी काय असेल ती म्हणलं माझं मी त्रास पण सहन करेन, माझं मी काय असेल ते पालन पोषण करेन, तुला काय त्रास आहे म्हणलं, तू का टेन्शन घेते एवढं? ते म्हणते तुम्हाला काय नेट या हा. तर अशा गोष्टीत काय तुम्हाला सांगतो लका बापाचं पण काहीतरी हिस्सा असतो, आमच्या पण वाटेला दुःख सण आहे की आमचं पण नेट जातं की. ओमला तुम्हाला सांगतो शाळेत मी सोडायला जातो, आणायला जातो. राधूचं समद मी बाहेरचं समद बघतो, दुर्गाला पण हे स्वयंपाक करत असताना घेतो. मग माझं पण तुम्हाला सांगतो कष्ट आहे, नेट आहे. मी पण तुम्हाला सांगतो पालन पोषण करायला खंबीर आहे की मी, पण नको म्हणते. आता सांगितलं एक जणांनी मला की बाबा पोरीच्या दुर्गाच्या पाठीवर पोरगच होईन तुला, कोणाचं ऐकू नको, पाठी पोटी एखादं कमी जास्त असलं बरं असतंय, दोन पोरं कधी पण चांगले असतात असं मला म्हणलं. म्हणून तुमच्यापर्यंत भावना माझी व्यक्त केली या.
लाईट गेली.
तर लाईट गेली ती मित्रांनो, लाईट आली आता, बराच वेळ झाला, मग तोपर्यंत बसलो. तर असं काही नाही की बाबा दिवस गेले किंवा कोरड्या उलट्या होत्यात. तर प्रियंकाला आता बरं आहे. काय केलं, डॉक्टरांकडे गेलो मी, डॉक्टरांना म्हणलं की बाबा सलाईन लावायचं का डॉक्टर म्हणलं. तर डॉक्टर म्हणले आता तब्येत कशी, उठतात का फिरतात का? हा म्हणलं उठली ही ती, आंघोळ वगैरे केली, बरं आहे जरा, मग जमते म्हणले काय नाही. मग डॉक्टरांनी तसल्या पुड्या दिल्या त्या एनर्जीच्या, ते पाण्यात टाकून रोज सकाळ संध्याकाळ एक एक प्यायची. मग ती पेल्यानंतर एक दुसरं सलाईनच आहे ते, काय नसतं मिठाचं पाणी असतं मित्रांनो.
त्यानेच बरं वाटलं रात्री.
आणि फ्रूट्स द्यायला सांगितलं, केवी वगैरे तिला घेऊन येतोय मी आता खाऊ. आणि ती आजारी पडली म्हणजे तुम्हाला सांगतो मी गळतोच. म्हणून कसं आहे माहिती का, जीव आहे हो माझा लय, बाकी काय नाही. तिला काय म्हणूस तर फक्त दम. कसं आहे, तिने पावशेरमध्ये मागितलं म्हणजे मी किलोत आणतो, तिला अजून काहीच माहीत नाही. आणि किलोत मागितलं म्हणजे 2-2 3-3 किलोत आणतो, बॉक्सने आणतो. असं माझं काम आहे. तिला कुठलीच गोष्ट कधी कमी पडून दिली नाही, देणार पण नाही ना तिच्या आईची ना बापाची ना भावाची आठवण येऊन देत ना बहिणीची, त्या नात्या गोत्यातले. मग तुम्हाला सांगतो एवढा जीव लावतो, एवढं प्रेम करतो. मग अशा गोष्टी म्हणजे तुम्हाला सांगतो तिला चांगले चांगले सुद्धा लोक आजारी पडल्यावर बायकोला घरी ॲडमिट करत नाही, दवाखान्यात नेतात. पण मी डायरेक्ट डबल पैसे जाऊ द्या, पण माझ्या बायकोसाठी डायरेक्ट घरी हो काय दिवाणवर सिस्टर आणि पेशल इथं बसून असते. काय होईन ते होईन बिल, पण खणखणीत माणूस कर तिथवर नकोच आहे. तुम्ही बघितलं पण पहिले मागचं व्हिडिओ की घरी ॲडमिट केली ते 3 दिवस. अशा गोष्टी असतात. मग ही हिथून केलं तर आहे मित्रांनो, वर्ण केल्यावर काय आहे, जसं की म्हणतात की माणूस बाबा जवळ असलं की डोक्यात बसतो आणि लांब असलं की हृदयात बसतो. म्हणजे लांब लांब राहिलं की हृदयात आणि जवळ बसलं, जवळ सारखं असलं की डोक्यात, मग कुणी का असणार. पण तसं आपलं नाही मित्रांनो, लांब असलं तर हृदयात, जवळ असलं तर हृदयातच असतं. बघितलं माझं बाबू सारखं येते आणि पप्पी देते मला, असं केलं. बघितलं.
जीभ पण घेते तो आणि
हा बाबा घे रे पप्पी, पप्पी घे, युट्यूब फॅमिली दाखवा घे. हो इकडे बघ, हो नीट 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 नीट. हे बाबा पप्पी कशी घेते. ए बाबू बाबू माझ्या बाटून का दुर्गा मा.
जीभ कशी घेते तो आणि
हा बघितलं का? चावती ही होट खालचं चावती, नाक चावती, डोळा खाती, समजा तोंड चाटून काढते. हो हसते अजून. हा
खायला करायचं की बाबूला आता बरोबर बाबू.
हा लाडकी माझी बघितली का? तर ठीक आहे, एवढं सांगायचं होतं, बाकी काय नाही मित्रांनो. आणि प्रत्येक गोष्ट मी शेअर करतो, तुमच्याशी बोलतो. तर ही प्रियंकाचा फक्त डाऊट होता की तेवढं यूट्यूब फॅमिलीला सांगा की बाबा दिवस वगैरे काय गेलं नाही. आणि बाकीचं आम्ही काय कोणाचं व्हिडिओ बघितलं नाही ना, पूजाचं ना पांडूचं ना कोणाचं त्यांचं काय चालू आहे ना बाकीचं अजून कोणाचं गेलं काहीच माहीत नाही आम्हाला. जी आहे ती सत्य परिस्थिती तुम्हाला सांगितली. खरं तर शूटिंग काढायची होती तर तुम्ही काय म्हणलं असता बघा बायकोचं एवढं दुखतंय त्या बहाणात नाही हो काय कळत. तुम्ही म्हणलं असतं एवढं दुखतंय, एवढं पोरगी पोट धरून बसली, ह्याचं शूटिंग काढायचं पडलं नाही, एवढं पण आहे मला. म्हणून तुम्हाला सांग नाही काले होत होतं फिरलो, आता बरं आहे. आता जातो नारळ घेऊन येतो. नारळ पाणी प्यायचे ना, नारळ पाणी, नारळ पाणी पी.
चालता येतं का नाही ना.
अहो हिच्या सुखासाठी म्हणजे घरवाले कामवाले पण ठेवले होते, हिनीच काढली, मी काय करू. जास्त काय 3 पोरांशिवाय दुसरं आहे का काय?
काहीच नाही तुम्हाला, खायचं प्यायचं झोपायचं हे ते ते पाहिजे ते आहे तिला. चला चलत राहते. हे सर्व तुमच्या प्रेमामुळं, तुमचा सपोर्ट आहे, असा सपोर्ट राहू द्या, बाकी काय नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं फेसबुक पेज पण आहे मित्रांनो, बऱ्याच जणांना माहीत असेल फेसबुक पेज. तर Somnath Waghmare ब्लॉग म्हणून फेसबुकला सर्चिंग करा. प्रियंकाचा माझा डुरग्या मावचा असा फोटो आहे, पाठीमागं बॅकग्राऊंड आमची ऑल फॅमिली. तर त्याला जर पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून तिथले पण व्हिडिओ बघत जावा तुम्ही. तिथं पण वेगळे कंटेंट असतात आमचे, हे ब्लॉग असतात आणि तिथं वेगळे असतात, तर ते पण बघा तुम्ही. तिथं वेगळं असतं, इथं वेगळं असतंय. तर ठीक आहे, असं सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम राहू द्या, बाकी काय नाही. आणि आज वडील सकाळी आलते डबा घेऊन, चपाती भाकरी टोमॅटो भाजी भेंडी वगैरे घेऊन आलते, पेरू घेऊन आलते. पण आई काय अजून आली नाही, कदाचित खाली शूटिंग चालू असेल किंवा कामं असतील त्यामुळे आली नसेल. तरी पण आईला कॉल करणार आहे, एकदा येऊन जा, तुझी सून आजारी, तेवढं बरं वाटेल. बरं वाटते आता. मी नारळ पाणी वगैरे बाकीच घेऊन येतो.
चमकायचं राहिलं, श्वास घ्यायला गेलं तर चमकतं.
कुठं पाटीत का काय होत असलं सांग बाबा, नाही तर दवाखान्यात चल. किंवा असलंच बिया घालते बाबा, कुठं मी म्हणतो चांगलं नाही लगेच.
दवाखान्यात. मग कुठं काय म्हणतो?
नाही ना, बरं ठीक आहे, ते घेऊन येतो मी, चला.
राहिलंय थोडंसं होतंय ते राहणार.
तर चला.